दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी देगलूर शहरातील बंडयप्पा मठामध्ये 10% राजकारण, 90% समाजकारण करणारा नेता व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रामदासजी पाटील सुमठाणकर यांचा वाढदिवस देगलूर येथे बंडयप्पा मठात सर्व गुरुवर्य यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन रामदास पाटील सुमठाणकर मित्रपरिवार देगलूर यांच्या वतीनं करण्यात आले होते. यावेळी शिक्षक, प्राध्यापक, व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते, विविध राजकीय पक्षांचे नेते तसेच लहानथोर नागरिक अशा हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून रामदास पाटील यांच्याविषयी आपले प्रेम आणि स्नेह व्यक्त केले. कार्यक्रमात सर्व क्षेत्रांतील मान्यवरांनी रामदास पाटील सोमठाणकराच्या कार्याचा गौरव करत शुभेच्छांचा वर्षाव केला. सर्व राजकीय पक्षातील नेत्यांची आणि विविध क्षेत्रांतील मान्यवरांची एकत्रित उपस्थिती हे या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले. रामदास पाटील मित्रमंडळाच्या वतीने उपस्थित सर्वांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. त्यानंतर सर्व उपस्थित मान्यवरांना व रामदास पाटील यांच्यावर प्रेम करणारे सर्व देगलूर, बिलोली, उदगीर तालुक्यातील अनेक मित्रमंडळींना अल्पोपचाराचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.